हित हित बाहेर इथंच थांबा ना.
ही किती करा.
बरं, हां फक्त दोनच मिनटं बोला, म्हणजे मग क्लिप पाठवा, सुपर आहे. हां, ओके.
जय जिजाऊ, जय शिवराय. मुंबई आझाद मैदान येथे जे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामधून जे मराठा मावळे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्यासोबत आम्ही देखील चार दिवस त्या ठिकाणी होतो. आज पहाटे पाच वाजता या ठिकाणी आलोत. त्यातून लाखो समाज बांधव आहेत. त्या ठिकाणी जेवणाची पिणे पाणी पिण्याची गैरसोय झाली. ते कळल्याच्या नंतर तुमच्या जे गावाकडील आहे पाटोदा असन, पाटोदा नगरपंचायत हद्दीतील चार वाड्या दहा वस्त्या त्या ठिकाणी मराठा बांधवांनी त्या ठिकाणी शिदोरी सकाळी माता माऊलींनी सात वाजता बनवून या ठिकाणी एक्कावन्न हजार भाकरी या ठिकाणी पाटोदा तालुका नगरपंचायत हद्दीतून जाणार आहे. हे आपण पाहू शकतो. सर्व मराठा बांधव या ठिकाणी कशा भाकरी एक ह्याच्यामध्ये पाठवत आहेत. आम्ही या पिकअपच्या माध्यमातून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत एक्कावन्न हजार भाकरी, ठेचा, मिर चटणी आणि पाणी, फरसण असं पाठवलेलं आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही. आणि त्याचबरोबर आणि मुंबईमधील गेलेल्या बांधव एकही उपाशी राहणार नाही. परंतु माझी विनंती आहे, जे ग्रामीण भागामधून गेलेल्या जे तिथं वास्तव्यात असलेल्या मुंबई त्या बांधवांनी देखील मराठा बांधवाला सहकार्य करायला पाहिजे.
सरकार.
कोरोना काळामध्ये ह्याच बांधवांनी आपल्याला मदत केली होती, ते ते विसरलेले आहेत आणि आम्हाला इथून भाकरी पाठवण्याची वेळ देखील आली नव्हती पाहिजे. हे आमचं दुर्दैव असेल, परंतु आमचा बांधव उपाशी झोपणार नाही. इथल्या माता माऊली आमच्या खंबीरपणे कळल्याच्या नंतर पहाटे सहा वाजता उठून भाकरी एकवीस एकवीस प्रत्येक कुटुंबातून पाठवल्यात, याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही देखील पुन्हा मंगळवारी इथले हजारो सैनिक मराठा सेवक जाणार आहोत. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, सरकारला देखील विनंती आहे की आपण याचा तातडीने याचा निर्णय घ्या, मराठा समाजाला न्याय द्या. सगळ्यात मोठा भाऊ म्हणून समाज आपल्या समोर आला, सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारा हा समाज आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. त्याच्याबरोबरच या ठिकाणी मुंबईमध्ये देखील खूप सर्व विविध घटकांनी देखील मदत केली, त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.